कोणताही चेहरा नव्हता, फक्त दोन चमकते डोळे जे रमेशकडे एकटक पाहत होते. रमेशला ते दिसतही नव्हते, पण त्या डोळ्यांना त्याची गरज होती. गावाच्या सीमेवर एकेकाळी एक भव्य राजवाडा होता. सायंटिस्ट म्हणतात, तीव्र भूकंपाने तो भूगर्भात कोसळला. पण गावकरी वेगळीच कथा सांगतात. एका अघोरीच्या रक्तशापाने अख्खं साम्राज्य जमीनदोस्त झालं. तो अघोरी परकाया सिद्धीसाठी लहान मुलांचा बळी देत होता. राजाने त्याला पकडून दरबारात आणलं आणि शिक्षा म्हणून त्याचे दोन्ही डोळे काढले. मरण्याआधी अघोरीने शाप दिला, तू मला जसं मातीत गाडलं तसंच एक दिवस तुझं साम्राज्यही मातीत गाडलं जाईल. आणि पुढच्याच पावसाळ्यात जमीन खचली आणि अख्खा राजवाडा जमिनीत गडप झाला. वर्तमान काळात पुरातत्व विभागाची 6 जणांची टीम त्या जागेवर उत्खनन करत होती. एक भुयारी रस्ता मिळाला आणि ते आत उतरले. पण आत गेल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर भीती गोठली. सगळ्या मशाली आजही मंद तेवत होत्या. कुठे सैनिकांचे उभे सांगाडे, कुठे मंत्र्यांचे सांगाडे सिंहासनासमोर बसलेले आणि सर्वात पुढे राजाचा सांगाडा एका भव्य सिंहासनावर आरूढ, जणू मृत्यूचं साम्राज्यच. ते आत गेले आणि लगेच घड्याळे, कॅमेरे, सर्व उपकरणे आपोआप बंद पडली. काळ तिथे वेगळाच वाहत होता. पण रमेश मात्र उत्साही होता. तो एका मशालीसह एकटा पुढे गेला आणि राणीच्या गर्भगृहात पोहोचला. राणीचा विशाल पलंग आणि त्यावर तिचा सांगाडा पाहून रमेशचे गुडघे थरथरू लागले. तरी कुतूहलाने त्याने राणीच्या गळ्यातल्या नवरत्नहाराला स्पर्श केला. क्षणात राणीचा सांगाडा हलला. रमेश घाबरून मागे पळाला. अंधाराच्या भिंतीतून दोन चमकते डोळे त्याच्यामागे सरकू लागले. तो थांबला. मागे वळून पाहिलं तर कोणताही चेहरा नव्हता. फक्त ते दोन डोळे आणि एक धूसर आकृती त्याच्यासमोर तरंगली. ते म्हणालं, मी शतकांपासून वाट पाहतोय नवीन शरीराची, माझ्या साधनेला पूर्ण करण्यासाठी. रमेश किंचाळण्याआधीच तो धूसर आत्मा त्याच्या शरीरात शिरला. डोळे लुप्त झाले. रमेश नव्हता उरला. तो अघोरी परत जिवंत झाला होता. तो राजवाड्यातून बाहेर पडताच मागचा भुयारी रस्ता आपोआप बंद झाला. कुणालाही आता खाली काय झालं ते कधीच कळणार नव्हतं. आणि रमेशरूपी अघोरीने आपली परकाय सिद्धीची साधना पुन्हा सुरू केली, अमर होण्यासाठी.